दहावी 11वीच्या दोन मुलींवर पीटी शिक्षकाचा अत्याचार. फलटण तालुक्यातील धक्कादायक घटना. संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी आताच PS Marathi न्यूजला सबस्क्राईब करून ठेवा. दहावी आणि 11वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या दोन मुलींवर एका पीटी शिक्षकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना फलटण तालुक्यातील उघडकीस आली असून या प्रकरणी फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात संबंधित पीटी शिक्षकावर फोक्साचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल झाला होता. या तक्रार अर्जाची पोलिसांनी चौकशी केल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. फलटण तालुक्यातील एका शाळेत एक शिक्षक पीटी शिक्षक म्हणून काम करत आहे. त्या शिक्षकाने दहावीत शिकणाऱ्या 16 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला. त्याचबरोबर येत्या 11वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या 17 वर्षाच्या मुलीवरही त्याने अत्याचार केल्याचे समोर आले आहे. खेळाच्या स्पर्धा संपल्यानंतर स्वतःच्या कारमधून पीडित मुलीला घरी सोडायचा बहाणा करत त्याने वाटेतच मुलीवर अत्याचार केला आहे. हा प्रकार डिसेंबर 2023 या कालावधीत घडला आहे. शिक्षकीय पेशाला काळिंबा फासणाऱ्या या घटनेची माहिती फलटण तालुक्यातील पसरताच तीव्र संतापाची लाट उसळून येत आहे. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात या घटनेची फिर्याद महिला पोलीस कॉन्स्टेबल यांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत संबंधित पीटी शिक्षकाला पोलिसांनी अटक केली नव्हती. सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर हे आता अधिक तपास करत आहेत.